नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी तुमच्याशी असा विषय घेऊन आले आहे जो प्रत्येक घरात, प्रत्येक वयाच्या माणसासाठी फार महत्त्वाचा आहे. कारण पाय मजबूत असतील तरच आयुष्य मजबूत असतं. अनेक लोक साठीनंतर हळूहळू चालायला लागतात. गुडघ्यात दुखणं सुरू होतं, पायात थरथर येते, थोडं चाललं तरी दम लागतो आणि मग मनात एक भीती बसते की आता आपल्याला वय झालं आहे. पण आज मी तुम्हाला एक गुप्त सत्य सांगणार आहे जे फार कमी लोकांना माहिती आहे आणि हे सत्य आजपर्यंत तुमच्यापासून लपवून ठेवलं गेलं आहे. कारण जर हे सत्य सर्वसामान्य माणसाला समजलं तर अनेक मोठे उद्योग बंद पडतील. आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एकच पदार्थ आणि अशी एक पद्धत की जी नियमित केली तर नव्वदीच्या वयातही पाय लोखंडासारखे मजबूत राहू शकतात आणि तुम्ही तुमच्या नातवंडांसोबत धावू शकता. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे पूर्णपणे खरं आहे आणि यामागे ठोस कारणं आहेत. आपण लहानपणी पाहतो की आपले आजोबा आजी शेतात काम करायचे, दिवसभर चालायचे, बसायला वेळ नसायचा. पण आजच्या काळात साठीनंतरच पाय जबाब देऊ लागतात. याचं कारण वय नसून आपल्या शरीरात होणारी एक आतली कमतरता आहे जी कोणीही तुम्हाला सांगत नाही. पाय कमजोर होण्याचं खरं कारण म्हणजे हाडं पातळ होणं नसून नसांमधील ताकद कमी होणं आणि स्नायूंना मिळणारं पोषण थांबणं हे आहे. शरीरात एक विशिष्ट शक्ती असते जी पायांच्या नसांना, स्नायूंना आणि गुडघ्यांना चालना देते. पण वय वाढत गेल्यावर चुकीच्या खाण्यामुळे आणि चुकीच्या सवयींमुळे ही शक्ती हळूहळू कमी होत जाते आणि मग पाय जड होतात, पाय ओढले जातात, चालताना पाय उचलता येत नाहीत आणि काही लोकांना तर झोपेत पायात आकडी येते. हे सगळं एकाच मूळ कारणामुळे होतं आणि आजच्या या पहिल्या भागात मी तुम्हाला हेच मूळ कारण समजावून सांगणार आहे. कारण कारण समजल्याशिवाय उपाय कधीच परिणामकारक होत नाही. अनेक लोक कॅल्शियमच्या गोळ्या घेतात, वेगवेगळे तेल लावतात, मलम चोळतात, पण तरीही फरक पडत नाही, कारण समस्या बाहेर नाही तर आत आहे. आपल्या पायांच्या नसांमध्ये एक प्रकारचा अडथळा तयार होतो ज्यामुळे रक्तप्रवाह नीट पोहोचत नाही आणि जेव्हा रक्त नीट पोहोचत नाही तेव्हा ताकद कमी होणं स्वाभाविक आहे. आजच्या आहारात अशी अनेक पदार्थ आहेत जे हळूहळू या नसांना बंद करतात आणि पाय कमजोर करतात. आणि याच वेळी एक असा साधा घरगुती पदार्थ आहे जो या बंद झालेल्या मार्गांना हळूहळू मोकळं करतो. पण हा पदार्थ कसा खायचा, किती प्रमाणात खायचा आणि कोणत्या वेळी खायचा हे जर चुकलं तर फायदा होत नाही. म्हणूनच लोक म्हणतात की आम्ही ते खातो तरी फरक पडत नाही. खरं तर पद्धत चुकीची असते आणि म्हणूनच या तीन भागांच्या मालिकेत मी तुम्हाला संपूर्ण सत्य सांगणार आहे. पहिल्या भागात मी तुम्हाला पाय कमजोर होण्यामागचं खरं कारण समजावून सांगत आहे. दुसऱ्या भागात मी तुम्हाला तो एक पदार्थ सांगणार आहे आणि तिसऱ्या भागात तो पदार्थ कसा घ्यायचा याची अचूक पद्धत सांगणार आहे, जेणेकरून तुमचे पाय हळूहळू मजबूत होऊ लागतील. आणि लक्षात ठेवा, हा काही जादूचा उपाय नाही, हा शरीराच्या नैसर्गिक शक्तीला पुन्हा जागं करण्याचा मार्ग आहे ज्यामुळे शरीर स्वतःच स्वतःला बरे करतं.
अनेक वृद्ध लोकांना वाटतं की आता वय झालं म्हणजे दुखणं आलंच, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. योग्य पोषण मिळालं तर शरीर नव्वदीतही तरुणासारखं काम करू शकतं. फक्त गरज आहे योग्य माहितीची, जी आजपर्यंत तुम्हाला मिळाली नाही. आणि म्हणूनच आजचा हा भाग शेवटपर्यंत ऐकणं फार गरजेचं आहे, कारण जर तुम्ही हे कारण समजून घेतलं तर पुढचा उपाय तुमच्यासाठी चमत्कारासारखा काम करेल. पुढच्या भागात मी तुम्हाला तो एक पदार्थ सांगणार आहे जो तुमच्या स्वयंपाकघरातच असतो, पण त्याकडे कोणीही लक्ष देत नाही. तो पदार्थ कसा पायांमध्ये नवी ताकद भरतो हे ऐकून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पुढचा भाग नक्की ऐका, कारण तुमचे पाय तुमच्या आयुष्याचा आधार आहेत आणि तो आधार मजबूत ठेवणं तुमच्या हातात आहे. आता आपण त्या एका पदार्थाबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकून तुम्हाला कदाचित वाटेल की यात नवीन काय आहे, हा पदार्थ तर आम्ही रोज पाहतो, रोज खातो, पण तरीही आमचे पाय कमजोर का होतात याचं उत्तर इथेच लपलेलं आहे. कारण हा पदार्थ खाणं आणि योग्य पद्धतीने खाणं यात खूप मोठा फरक आहे. तो एक पदार्थ म्हणजे काळे तीळ. होय होय, काळे तीळ, ज्याकडे आपण फार साध्या नजरेने पाहतो, पण आयुर्वेदात आणि जुन्या वैद्यकशास्त्रात काळ्या तिळांना पायांची ताकद वाढवणारा राजा मानलं गेलं आहे. आपल्या आजी आजोबांच्या काळात थंडी सुरू झाली की तिळगुळ लाडू खाल्ले जायचे. ती फक्त परंपरा नव्हती, तर शरीराला आतून मजबूत ठेवण्याचं शास्त्र होतं. काळ्या तिळांमध्ये अशी नैसर्गिक शक्ती आहे जी थेट पायांच्या नसांवर, स्नायूंवर आणि हाडांवर काम करते. पण आज आपण पांढरे तीळ वापरतो किंवा फार थोड्या प्रमाणात काळे तीळ खातो, त्यामुळे अपेक्षित फायदा होत नाही. काळ्या तिळांचं सर्वात मोठं काम म्हणजे शरीरात अडकलेला थंडपणा आणि जडपणा बाहेर काढणं. वय वाढल्यानंतर पायांमध्ये जी थरथर, जी जडपणा, जी सुन्नता येते ती याच थंडपणामुळे येते. आणि काळे तीळ शरीराला आतून उष्णता देऊन रक्तप्रवाह सुरळीत करतात. जेव्हा रक्तप्रवाह सुरळीत होतो तेव्हा पायांना आवश्यक पोषण मिळतं आणि मग हळूहळू ताकद परत येऊ लागते. अनेक लोकांना गुडघेदुखी, चालताना आवाज येणं, पाय वाकवताना त्रास होतो. याचं कारण सांध्यांमध्ये साचलेला कोरडेपणा आहे आणि काळे तीळ हा कोरडेपणा नैसर्गिक पद्धतीने दूर करतात. त्यामुळे सांधे मोकळे होतात आणि चालणं सोपं होतं. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, काळे तीळ कच्चे खाल्ले तर किंवा चुकीच्या वेळी खाल्ले तर ते पचायला जड पडू शकतात. म्हणूनच लोक म्हणतात, आम्ही तीळ खाल्ले पण फरक पडला नाही, कारण पद्धत चुकीची होती. आजकाल अनेक लोक सकाळी चहा बिस्किटांवर दिवस सुरू करतात, त्यामुळे शरीरातील अग्नी कमकुवत होतो आणि मग काळे तीळसारखा शक्तिशाली पदार्थ नीट पचत नाही आणि उलट गॅस, जडपणा निर्माण करतो. त्यामुळे योग्य पद्धत फार महत्त्वाची आहे. काळ्या तिळांमध्ये नैसर्गिक तेल असतं जे नसांना स्निग्धता देतं आणि नसांमध्ये साठलेले अडथळे हळूहळू वितळवून काढतं. म्हणूनच पायात येणारी आकडी, रात्रीची वेदना आणि चालताना येणारी ओढ कमी होते.
अनेक वृद्ध लोक म्हणतात की झोपेत पाय आखडतात किंवा रात्री झोप लागत नाही कारण पाय दुखतात. हे सगळं नसांमधील कोरडेपणामुळे होतं आणि काळे तीळ त्या कोरडेपणावर आतून काम करतात. वैज्ञानिक भाषेत सांगायचं झालं तर काळे तीळ शरीरातील पोषण वाहिन्यांना स्वच्छ करतात. पण मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगते की काळे तीळ पायांमध्ये अडकलेली ताकद मोकळी करतात आणि ती ताकद पुन्हा वापरण्यायोग्य बनवतात. म्हणूनच नियमित योग्य पद्धतीने काळे तीळ घेतले तर साठीनंतरही पाय चालायला तयार राहतात. पण फक्त तीळ खाणं पुरेसं नाही, ते कसे भाजायचे, किती प्रमाणात घ्यायचे आणि कोणत्या वेळी घ्यायचे हे फार महत्त्वाचं आहे, कारण थोडीशी चूकसुद्धा परिणाम कमी करू शकते. म्हणूनच पुढच्या आणि शेवटच्या भागात मी तुम्हाला काळ्या तिळांचा अचूक फॉर्म्युला सांगणार आहे, ज्यामध्ये प्रमाण, वेळ, काळजी आणि कोणत्या लोकांनी हा उपाय करू नये हे सगळं स्पष्टपणे सांगणार आहे. कारण प्रत्येक शरीर वेगळं असतं आणि योग्य मार्गदर्शनाशिवाय कोणताही उपाय अर्धवट ठरतो. म्हणून हा भाग नीट लक्ष देऊन ऐका आणि पुढचा भाग नक्की ऐका, कारण पुढच्या भागात सांगितलेली पद्धत पाळली तरच तुम्हाला खरा फरक जाणवेल आणि तुमचे पाय हळूहळू पुन्हा मजबूत होताना तुम्ही स्वतः अनुभवू शकाल.
आता आपण त्या अचूक पद्धतीबद्दल बोलणार आहोत, जी जर नीट पाळली तरच काळ्या तिळांचा पूर्ण फायदा शरीराला मिळतो आणि पायांमध्ये हळूहळू लोखंडासारखी ताकद येऊ लागते. सर्वात आधी काळे तीळ कसे घ्यायचे हे समजून घ्या. बाजारातून आणलेले काळे तीळ थेट खाऊ नयेत, कारण त्यावर धूळ आणि जडपणा असतो. त्यामुळे सर्वात आधी दोन चमचे काळे तीळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवून घ्यावेत. पूर्ण कोरडे झाल्यावर कढईत अगदी हलक्या आचेवर ते मंद मंद भाजावेत. जास्त भाजायचे नाहीत, कारण जास्त भाजले तर त्यांची शक्ती कमी होते. फक्त तिळांचा हलका वास आला की गॅस बंद करावा. नंतर ते थंड झाल्यावर त्याची बारीक पूड करून घ्यावी. ही पूड काचेच्या बरणीत भरून ठेवावी. ही पूड पंधरा दिवस सहज टिकते. आता ही पूड कशी घ्यायची ते ऐका. सकाळी उठल्यावर तोंड धुतल्यावर रिकाम्या पोटी अर्धा चमचा ही पूड घ्यावी. त्यात अर्धा चमचा देशी गूळ मिसळावा आणि वरून कोमट पाणी घ्यावे. हे मिश्रण चावून खायचे नाही, तर हळूहळू गिळायचे. यानंतर किमान अर्धा तास काहीही खाऊ नये किंवा प्यायचे नाही. हे फार महत्त्वाचे आहे, कारण या वेळेत ही शक्ती थेट पायांच्या नसांपर्यंत पोहोचते. ही पद्धत सलग एकवीस दिवस पाळावी. अनेक लोक पहिल्या आठवड्यातच सांगतात की चालताना हलकेपणा जाणवतो, पायातली जडता कमी होते, झोपेत येणारी आकडी कमी होते. पण पूर्ण ताकद यायला वेळ लागतो, म्हणून संयम ठेवणे फार गरजेचे आहे. आता काही लोकांनी हा उपाय करू नये किंवा काळजी घ्यावी तेही स्पष्ट सांगते. ज्यांना सतत पित्ताचा त्रास होतो, तोंडाला फोड येतात, अंगात फार उष्णता जाणवते, अशा लोकांनी हा उपाय रोज न करता एक दिवसाआड करावा. ज्यांना अतिशय गंभीर पोटाचा त्रास आहे त्यांनी आधी थोड्या प्रमाणात सुरू करावे. अर्ध्या चमच्याऐवजी चतुर्थांश चमचा घ्यावा.
गर्भवती स्त्रियांनी हा उपाय करू नये. लहान मुलांनी हा उपाय करू नये. आता या उपायासोबत दोन छोट्या सवयी बदलल्या तर परिणाम दुप्पट होतो. पहिली सवय म्हणजे रात्री फार उशिरा जागरण टाळावे, कारण झोपेतच पायांच्या नसांची दुरुस्ती होते. दुसरी सवय म्हणजे थंड पाण्याने पाय धुणे टाळावे. कोमट पाण्याने पाय धुतले तर रक्तप्रवाह सुधारतो. तसेच फार वेळ एका जागी बसून राहू नये. दर तासाला थोडे चालावे, पाय हलवावे. या छोट्या गोष्टींमुळे काळ्या तिळांचा परिणाम खोलवर जातो. लक्षात ठेवा, हा उपाय कोणतीही जादू नाही. हा शरीराला जे हरवले आहे ते परत देण्याचा मार्ग आहे. म्हणूनच काही लोक लगेच परिणाम दिसत नाही म्हणून मध्येच सोडून देतात. पण जे लोक सलग एकवीस दिवस हा उपाय करतात त्यांचे अनुभव वेगळेच असतात. ते म्हणतात की जिने चढताना दम लागत नाही, खुर्चीतून उठताना आधार लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चालताना पडण्याची भीती कमी होते. पाय मजबूत झाले की आत्मविश्वास आपोआप वाढतो आणि मग वय फक्त एक आकडा उरतो. म्हणूनच मी नेहमी सांगते, योग्य माहिती योग्य वेळी मिळाली तर वृद्धत्वसुद्धा आनंदी होऊ शकतं. हा गुप्त फॉर्म्युला आज मी तुमच्यासमोर उघड केला आहे. आता तो वापरणं तुमच्या हातात आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तुमच्या घरातल्या वृद्ध लोकांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण कदाचित त्यांच्या पायांना पुन्हा चालायची नवी शक्ती मिळू शकते. आणि पुढेही अशाच महत्त्वाच्या आरोग्यविषयक माहितीसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काळजी घ्या आणि निरोगी रहा. धन्यवाद.